नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, काय माहिती आहे, यानुसार माहे फेब्रुवारी 2025चे नियमित वेतन देयके फॉरवर्ड करण्याबाबत महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आलेल्या आहे. माहे फेब्रुवारीचे वेतन देयके शालार्थ प्रणालीद्वारे दिनांक 20 फेब्रुवारी 2025पर्यंत फॉरवर्ड करून दिनांक 14 फेब्रुवारी 2025पर्यंत हार्ड कॉपीवर स्वाक्षरी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच हार्ड कॉपी प्राप्त झाल्याशिवाय देयके मंजूर केले जाणार नसल्याचं नमूद करण्यात आलं आहे. तसेच देयके फॉरवर्ड करण्यापूर्वी आयकर अधिनियम 1961 अनुसार सन 2024-25च्या आर्थिक वर्षातील प्रत्येक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्याचे फॉर्म नंबर 16 तयार ठेवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच नियमाप्रमाणे आयकर कपात करण्याची व देयकासोबत सन 2024-25च्या आर्थिक वर्षातील आयकर कपात प्रत्येक पात्र कर्मचाऱ्याकडून करण्यात आली असून तफावत आढळून आल्यास ते व्यक्तिशः जबाबदार राहील असे प्रमाणपत्र सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच नियमाप्रमाणे माहे फेब्रुवारी महिन्याच्या देयकासोबत कपात असणाऱ्या कपाती करण्यात याव्या. तसेच नव्याने नियुक्त कर्मचाऱ्यांचे प्राण कार्ड आले असल्यास कपाती करावे, तर निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या कपाती करू नये असे निर्देश देण्यात आले आहेत. माहे फेब्रुवारी महिन्याच्या वेतनासोबत देवाच्या प्रमाणपत्र नमुना पुढीलप्रमाणे पाहू शकता. प्रमाणपत्र बघा कसं आहे की प्रमाणपत्र रिकाम, मी रिकाम जागा, प्राचार्य, मुख्याध्यापक, इतर अधिकारी, कार्यालयीन पत्ता प्रमाणित करतो की सन 2024-25 आर्थिक वर्षातील आयकर कपात प्रत्येक पात्र कर्मचाऱ्याकडून करण्यात आले असून तफावत आढळल्यास मी व्यक्तिशः जबाबदार राहील. प्राचार्य, मुख्याध्यापक किंवा अधिकारी स्वाक्षरी यांची स्वाक्षरी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.